व्यासपीठ आणि ज्यांच्या जीवावर कराड उत्तरची उद्याची निवडणूक जिंकायची ते सगळे या कराड उत्तर मधल्या परिवर्तनाचे बिनीचे शिलेदार माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी. खरं तर गेली 2.5-3 वर्ष कराड उत्तरमध्ये परिवर्तन व्हावं म्हणून आपण सगळे गावोगाव जातोय, घरोघरी जातोय आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि या राज्याचे महायुतीचे जनसामान्यांचे निर्णय आपण घराघरात पोहोचवले, घराघरामध्ये प्रत्येक लाभार्थ्याला लाभ दिला आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि महायुती घराघरात पोहोचली. आज मनोजदादांना तिकीट मिळाल्यानंतर सगळ्या गावोगावची लोक या ठिकाणी बाहेर पडले आणि शिक्कामोर्तब झालं की 23 तारखेला महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांचा विजय हजारो मतांच्या फरकाने होणार. खरं तर अनेक भाषणात मी तुमच्या समोर बोललोय, परंतु आज आपल्याला दरेकर साहेबांना ऐकायचं. दरेकर साहेब 2009ला या मतदारसंघाची रचना झाली आणि 2009 पासून कराड उत्तरमध्ये परिवर्तन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. 2014च्या निवडणुकीमध्ये असेल, 2019च्या निवडणुकीमध्ये असेल, या ठिकाणी मनोजदादा आणि आम्ही एकमेकाच्या विरोधात उभं राहिलो. गेल्या वर्षी 2019ला छत्रपती उदयन महाराजांनी माझी शिफारस केली आणि प्रवीण भाऊ तुम्हीच मला या ठिकाणी शिवसेनेचं तिकीट दिलं, परंतु आमच्या मतामध्ये विभागणी झाली. आम्ही एकमेकाच्या विरोधात लढल्यामुळे मताची विभागणी झाली आणि नको तो बिनकामाचा आमदार, निष्क्रिय आमदार 2009 पासून या कराड उत्तरच्या बोकांडी बसला. आणि म्हणून आम्ही ठरवलं यावेळी आपले नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, उदयन महाराजांनी सांगितलं, जयकुमार गोरे भाऊंनी सांगितलं, या ठिकाणी या रहिमतपूरवर जयकुमार गोरे भाऊंचं विशेष प्रेम आहे आणि त्यांच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून जवळजवळ 100 कोटी रुपयाचा विकास निधी या रहिमतपूरमध्ये आलेला.
नुसतं आलेले नाही तर मला वाटतं कामं पण निम्मी पूर्ण झालेले. आणि म्हणून भाजपच्या महायुतीच्या सरकारचं मी मनापासून आभार मानेन. आणि एवढी ग्वाही देईन की त्या सगळ्या नेत्यांच्या सांगण्यावरून आणि जनतेच्या मागण्यावरून, जनतेची काय मागणी होती, या ठिकाणी कराड उत्तरमध्ये कमळ पाहिजे. जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या सगळ्या नेत्यांच्या पाठीमागे लागून, आता खरं तर शंभूराजे गेले, त्यांनी सुद्धा म्हणले हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, आम्हाला मिळाला पाहिजे. उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणले इथं माझे आमदार आहे, आम्हाला राष्ट्रवादीला मिळाला पाहिजे. पण सगळ्या नेत्यांना समजून सांगितलं की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा कार्यकर्ता घरोघरी गेला, परिवर्तन यात्रा काढली, रामराज्य रथाच्या माध्यमातून गेलं आणि कमळ चिन्ह या ठिकाणी उदयन महाराजांच्या माध्यमातून घरोघरी गेलेलं आहे. आम्हाला कमळ चिन्ह पाहिजे. वरिष्ठांनी आपलं ऐकलं, युतीच्या नेत्यांनी ऐकलं आणि तुमची मागणी मान्य केली, तुम्हाला कमळ चिन्ह दिलं. दुसरी मागणी होती, आम्ही फिरत होतो, उमेदवार म्हणून फिरत होतो, त्यावेळी तुम्ही म्हणायचं दादा 2014ला लढलं, 2019ला लढलं, मनोजदादांनी धैर्यशील कदमांची मताची बेरीज केली तर ती बाळासाहेब पाटलाच्या पेक्षा जास्त जाते. आता तुम्ही भांडू नका आणि एकास एक उमेदवार द्या, एकास एक उमेदवार द्या. आणि म्हणून तुमची दुसरी मागणी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मीटिंगमध्ये मान्य केली आणि पहिला प्रश्न विचारला की मी नाव घेतलं तर दुसऱ्यांनी मदत करेल का? पहिल्यांदा आम्ही तिघांनी सांगितलं, मी सांगितलं, मनोजदादांनी सांगितलं, वेताळ साहेबांनी सांगितलं की साहेब तुम्ही कुणाचं पण नाव घ्या, ज्याचं नाव घ्याल त्याचं निवडून आणायची जबाबदारी आमची. मी पण ताकदीने नाव घेतलं, मी पण म्हणलं ठीक आहे, कारण मला वाटत होतं मला तिकीट मिळेल म्हणून. ठीक आहे म्हणलं, मनोज दादा म्हणलं ठीक आहे घ्या कुणाचं पण नाव. आणि तिघांनी पण साहेबांच्यावर निर्णय सोपवला आणि साहेब म्हणले धैर्यशील दादा यावेळी आपण मनोज घोरपडेंना तिकीट देऊया. आता शब्द दिला होता, नाही म्हणता आलं नाही, परंतु तिकीट जाहीर झालेल्या दिवसापासून आम्ही कुणाच्या फोनची वाट बघितली नाही, कुणाच्या निरोपाची वाट बघितली नाही. उमेदवार मनोज घोरपडे नसून उमेदवार धैर्यशील कदम आहे म्हणून त्या दिवसापासून कामाला लागलो. आणि आज आज कराड तालुक्यातली उंडाळकर रयत गट असेल, काँग्रेसचा गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, रयत क्रांती संघटना असेल, RPI असेल, सगळे महायुतीचे कार्यकर्ते आणि कोरेगाव तालुका आणि कराड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादांचे कार्यकर्ते एकमेकाच्या हातात हात घालून कामाला लागले. आणि साहेब तुम्हाला खात्री देतोय, छत्रपती उदयन महाराजांच्या साक्षीनं खात्री देतो, शब्द देतो, आम्ही जबाबदारी घेतली मनोजदादांना निवडून आणायची. आणि येत्या 20 तारखेला चमत्कार होणार आहे. परवा रेवतपूरमध्ये सभा झाली आणि शरद पवार साहेब पोहोचले नाही, बरोबर ना? का पोहोचले नाही तो काल? कारण शरद पवारांना कळलं, त्यांना आयबीनं रिपोर्ट दिला, साहेब तुम्ही काय रहिमतपूरला जाऊ नका, ती सीट पडणार आहे. साहेब तुम्ही रहिमतपूरला जाऊ नका, तुमचा बाळासाहेब पाटील पडणार आहे. आणि म्हणून साहेब या ठिकाणी आले नाहीत, ही लक्षात ठेवा. पवार साहेब सूचना देतात का नाही? ही सूचना आपल्याला दिलेली आहे. आता नेटाने कामाला लागायचं. सगळ्या मतदारसंघामध्ये 1000 कोटीची विकास कामं तुम्ही दिलीत आम्हाला. किती? 1000 कोटीची. थोडी थोडकी नाही, विकास कामाच्या जोरावर आम्ही इथं नुसतं मत नाही मागत, प्रत्येक गावात विकासाला निधी टाकलाय. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांनी या महायुतीला आशीर्वाद द्यावा एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पण एक सांगतो, तुमचं सगळ्यांचं ऐकलंय, तुमचं सगळ्यांचं ऐकलंय, आम्ही ऐकलंय, नेत्याने ऐकलंय. आता मनोजदादांना निवडून आणायची जबाबदारी कुणाची? मनोजदादांना निवडून आणायची जबाबदारी कुणाची? मनोजदादाचं चिन्ह कुठलं? मनोजदादाचं चिन्ह कुठलं? उद्या मतदान कुठल्या चिन्हाला करायचंय? कुठल्या चिन्हाला मतदान करायचंय? धन्यवाद.